सावंगी मेघेत निसर्ग ढाब्यावर छापा, एक लाख बारा हजारांचा दारू मुद्देमाल जप्त, तीन आरोपी अटकेत. अवैध दारू विक्री प्रकरणात पोलिसांची कारवाई. सावंगी मेघे पोलीस स्टेशनचे ठाणेदार संदीप कापडे यांच्या मार्गदर्शनात पोलिसांनी मौजा वर्धा वायगाव रोडवरील निसर्ग ढाब्यावर छापा टाकून अवैध देशी विदेशी दारू विक्रीचा पर्दाफाश केला आहे. गोपनीय माहितीच्या आधारे ढाब्यावर झडती घेतली असता Royal Stag, Officer Choice Blue अशा कंपन्यांच्या अनेक सीलबंद व अर्धवट बाटल्या, दोन फ्रीज, एक डीप फ्रीजर, एक लाकडी काउंटर आणि हिरो ग्लॅमर मोटरसायकल असा एकूण एक लाख बारा हजार नऊशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. यावेळी पोलिसांनी ढाब्यावर काम करणारा नयनेश देशभ्रतार याला ताब्यात घेतले. त्याच्या माहितीवरून ढाब्याचे मालक विशाल धनवीज राहणार कुरझडी व पंकज बेलेकर राहणार स्टेशन फाईल वर्धा यांच्यावर गुन्हा दाखल करून तिघांनाही अटक करण्यात आली. ही कारवाई पोलीस अधीक्षक अनुराग जैन, अपर अधीक्षक सागर कवडे आणि उपविभागीय अधिकारी प्रमोद मकेश्वर यांच्या मार्गदर्शनात करण्यात आली. तपास पोलीस हवालदार संजय पंचभाई करत आहेत.